सॉरी संभाजीनगर जो बायपास आहे तिथं हॉटेल यशराज हॉटेल, व्यवस्थित ध्यान करून ठेवा. या हॉटेलमध्ये शक्यतो जाणं टाळा मित्रांनो, तुमच्या पाया पडतो. अरे इतका नीच माणूस आहे. नमस्कार मित्रांनो, आधी ही रेकॉर्डिंग आहे का, त्याच्यानंतर आपण बोलूया.
हॅलो.
हा दीपक भाऊ म्हटलं, ते वेल्डिंगवाला बोलतो म्हटलं.
हा बोला ना दादा.
अहो आपलं ते कामाचं ठरेल नव्हतं का हो पंचवीस रुपये किलो?
हा, तुम्ही सांगितलं होतं ते पंचवीस रुपये किलो, म्हटलं करून देऊ तुम्हाला काय
हा.
काम झालं की कसे
असेल ते.
नाही ना, मी त्याच्यात बोललो होतो ना की एक रुपया बी कमी होणार नाही म्हणून.
हरामखोर लोक बदलतात त्याचा उत्तम नमुना.
नाही, असं काही बोलले नाही तुम्ही आणि मी असं काही बोललो नाही कमी घ्या काही म्हणून. पण असं होतं आपलं बोलणं, तुम्ही म्हणे पंचवीस रुपये किलो, म्हटलं काय जे असेल ते करून घेऊ, पण तुम्ही चांगलं काम करा, असं एवढं बोलणं झालेलं आहे आपलं.
हा. हो तर मग आता खरंच चांगलं नाही झालेलं का बरं खरं काम?
हा,
चांगलं झालं नाही का म्हटलं मग काम?
नाही, काम चांगलं आहे तुमचं, सगळं चांगलं आहे ना, पण झालं कुठं?
काम एवढं भारी झालेलं आहे मित्रांनो की मला त्या एरियामधून दहा जणांचे फोन आले की माझ्याकडे खरंच वेळ नाही आहे काम करायला, एवढं भारी काम झालेलं आहे. पण तरीसुद्धा पेमेंटबद्दल बघा, छप्पन हजार रुपये बाकी आहे या मेहकरच्या माणसाकडे.
आता ते म्हणतात ते पंचवीस नाही होणार, मी माझ्या मनाने हिशोब करेन बा. आमच्या इकडे असा रेट आहे, तसा रेट आहे.
नाही नाही, होऊन जाईल तुमचं काय असेल ते. तुम्ही आज लग्न आज लग्न करा आणि इथे या वापस, आपण बसू. तुमचं काय असेल ते करून देऊ, तसं काही नाही होणार.
माझ्या चुलत भावाचं लग्न होतं, ॲटलिस्ट नानमुखाच्या दिवशी आम्ही काम करत होतो. म्हणजे तुम्ही विचार करा, आपण क्लायंटला किती प्रायोरिटी देतो आणि काम झाल्यानंतर हे हरामखोर असतात काही. ह्याची ओळख सांगतो मी तुम्हाला. यशराज हॉटेल आहे मेहकरमध्ये, तिघं भाऊ आहेत, एक कुणाल म्हणून आहे, एक दीपक पहारे म्हणून आहे, एक समाधान, एक रामा, आणि म्हणजे चार पाच जण आहेत ते. सगळेच्या सगळे लीच, एकदम नीच. म्हणजे त्या बाबतीत बोलणार मी की माणूस म्हणायच्या साऱ्या लायकीचेच नाही आहे ते हरामखोर. पुढची रेकॉर्डिंग आहे का?
तुमचा कार्यक्रम करा, तुम्ही कार्यक्रमासाठी काम सोडून चालले गेलेले तुम्ही आज.
अहो मी मेहकरमध्येच आहे अजून.
पण पहिले कार्यक्रम पहिले कार्यक्रम निपटवा तुम्ही.
मी मेहकरमध्येच आहे म्हटलं अजून.
हा, मग कार्यक्रम नसेल ते काम करा.
कारण की.
विषय काय होता की माझ्या भावाच्या लग्नाला जाण्यासाठी मी यांना म्हणत होतो की माझं पेमेंट करा, तर ह्यांनी भाड्याला सुद्धा पैसे दिले नाही. हे काय म्हणत होते, तुम्ही काम बंद केलं आहे ना, तुम्ही जाऊन या लग्नाला, नंतर मग तुम्ही या, आणि जे एक्स्ट्रा काम आहे आमचं खिडक्या वगैरे जे तुम्हाला दिलेलं आहे नंतर, म्हणजे जे सौद्यात पण नाही आहे ते करून द्या आणि मग आपण फायनल हिशोब करू. असं कुठं असतं का दादा? इथं आम्ही खायचं काय, लग्नाला कसं जायचं, कपडे कपडेसुद्धा घेणं झालं नाही त्या लग्नाला. अक्षरशः माझा एक मित्र म्हणजे बा भाऊच आहे बाळू म्हणून, त्याच्याकडून मी पैसे घेतले, लोकांना दिले आणि मग घरी आलो होतो ह्या कामावरनं. म्हणजे असं का होतं की लोक काम संपलं की लगेच, म्हणजे मी आपण चुते असं नाही हो, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला आहे. ठीक आहे, सगळ्यांना एक नम्र निवेदन आहे की यशराज हॉटेल एक मेहकरला, ॲड्रेस सांगतो मी तुम्हाला त्याच्यावरती वाचून. म्हणजे आम्ही जे नवीन केलं ते बी एस के समोर आहे, एकदम उत्कृष्ट प प प्रतीने आम्ही काम केलं आहे. तुम्ही जर मेहकरचे असन तर तुम्ही एकदा जाऊन या, एकदा हॉटेल पहा कसं आहे ते. आणि तुम्हाला वाटत असेल की पंचवीस रुपये किलो वेल्डिंगचा रेट खूप जास्त आहे, तर ॲक्च्युली सांगतो मी, मजुरीसुद्धा निघत नाही असं काम आहे ते. षटकोनी आकाराचं काम आहे बरं का. आणि एवढं सगळं असून काही काहीच फायदा नाही. मला तर वाटतं लोकांचे कामं घेणं बंद करायला पाहिजे. अहो कामाला आता काय एम्प्लॉयमेंट आपण देतो एवढे पाच सहा माणसांना कामासाठी हे करते, आपल्याच इथं हे नाही आहे. काम संपलं की लोक फोनच उचलत नाही आहे. आता ह्या हरामखोरांचे मी तिघांचे पण तुम्हाला व्हॉट्सॲपचे चॅट दाखवतो, व्हॉट्सॲपचे चॅट काय आणि काम कसं केलेलं आहे त्याचा एक नमुना देतो. पण सगळ्यांना एक निवे निवेदन आहे यार, जे लोक असे हे हरामखोरपणा करतात ना, तुम्ही पाया पडतो बा तुमचे मी, त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊ नका. Yashraj hotel Mehkar, Yashraj hotel Mehkar, social मीडियाची पॉवर दाखवून द्या यांना. अरे छप्पन हजार रुपये कमी नाही आहे मित्रांनो. माझ्या ले लोकांचं पेमेंट नाही केलेलं आहे मी, माझ्या आत्या भावाकडून चुलत भावाकडून उसने पैसे घेऊन लोकांना दिलेले आहेत. मजुरीमध्ये काम केलेलं आहे मी ते. अजून पण एक दोन जणांचे काही हजार बाराशे रुपये बाकी असेल माझे त्या कामाचे. पण हा माणूस आहे ना फोनच उचलत नाही आहे. काम संपलं म्हणजे काम आपण ठरवून घेतलं, पंचवीस रुपये किलोनी टीनं करणार, पंचवीस रुपये किलोनी लो लोखंडाचं काम करणार. महाग याच्यासाठी मित्रांनो की ते काम जे आहे ना, मी तुम्हाला शूटिंग टाकतो बघा, या व्हिडिओमध्ये शूटिंग टाकतो. ते काम कोणी म्हणजे सहजासहजी होऊच शकत नाही, सहजासहजी ते काम होऊ शकत नाही. असं असताना एकदम काट्यावरचा रेट घेतला आपण, पंचवीस रुपये किलो म्हणजे दोन तीन वर्ष अगोदर जुना रेट आहे. गावंडे सरांचा आम्ही त्याच रेटमध्ये काम केलेलं आहे. सेम काम त्या टाईममध्येच काम होतं. कौलारू टिनाचं काम जास्त अवघड असतं थोडं, म्हणून साधं काम आपण बारा रुपये पंधरा रुपये वीस रुपयाने क करतो, पण एकदम अवघड काम होतं ते, त्यामुळं आपण पंचवीस रुपये रेट सगळं अगोदर ठरवून घेतलं बा. पंचवीस रुपयाच्या कमी एक रुपया घेतलेला नाही मी. सगळ्या रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, सगळ्या जर पाहिल्या तुम्ही तर तुम्ही म्हणसाल की खरंच यार. आणि सगळं झालेलं असताना हॉटेल कंप्लीट झालं, मागचं डायनिंग हॉल कंप्लीट झाला, हॉल कंप्लीट झाला, बैठक वगैरे सगळं व्यवस्थित झालं. आणि त्यातल्या त्यात एवढं परेशान केलं ते समाधान पहारे नावाचं एक हरामखोर नीच, एकदम म्हणजे दिसला की असं कानफडा वाटतं मला त्या हरामखोराला. त्याला काय वाटतं माहिती आहे का, त्याच्याकडे पैसे म्हणून काय लोकांचं काही करून घेईन असं तसं वाटतं मला. इथं छोटे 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 पत्रे, बरं मी अगोदर अखंड माप घेतलं तर त्यांनी काय केलं, नाही आम्हाला वरती फायबर टीन लावायचं, खाली तुम्ही लोखंडी धरा दहा फूट आणि वरी दोन फूट फाय फायबर धरा, ठीक आहे. नंतर मग टीन आल्यानंतर दहा फूट आपण जे फायबर टीन लावलं खाली, वरती जे फायबर लावायचं, अक्षरशः पाच माणसं माझे छोट्याशा कामासाठी, म्हणजे एक दहा किलो काम धरा, दहा किलो कामासाठी माझे तीन दिवस घातले या हरामखोरांनी. तुम्ही विचार करा, पाच माणसं, पाचा पाचा पंचवीसशे, पंचवीसशे रुपये रोज, खाणं पिणं पाचशे रुपये, तीन हजार रुपये रोज चालू आहे आमचा. तीन दिवस म्हणजे नऊ हजार रुपये गेले आणि दहा किलो काम झालं समजा बरं का. पंचवीस गुणिले दहा अडीचशे रुपयाचं काम झालं. अडीचशे रुपयाच्या कामासाठी हा ह्या हरामखोराने आम्हाला तीन दिवस वाया घातले. बरं त्याला माहिती आहे आमचे तीन दिवस वाया चालले, मजुरी ऑलरेडी आपण लॉ म्हणजे मी ऑलरेडी त्या साईडवरती लॉसमध्ये होतो. लॉसमध्ये म्हणजे बरोबरीत होतो. जर मा माझा जर पगार धरला तर मी बरोबरीमध्ये होतो. एवढं सगळं असताना लोकं पैसे देत नाही राव, म्हणजे काम करायचं का नाही आमच्यासारख्यांनी, मला ते समजत नाही आहे. साधे आमच्याकडे मशीन बिघडली तर आमच्याकडं मशीन नीट करायला कधी कधी पैसे राहत नाही. मग नेमकं काय आम्ही पाप करतो का काय करतो? हे बघा, ही चूक आमची नाही, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो म्हणजे याचा असा अर्थ नाही आहे की आम्ही मूर्ख आहे. आम्ही चांगल्या मनाचे माणसं आहे, एवढंच आमचं हे. शंभर वेळा विचार करतो यार आपण लोकांकडनं अगोदर पैसे काढून घ्या अगोदर. मला शंभर लोकं म्हणतात तू मूर्ख आहे, तुला अगोदर पैसे काढून घेता येत नाही. अरे पण मी आम्ही तुमच्या तुमच्यासारख्या हरामखोरांवर विश्वास ठेवतो आणि तुम्ही काय करता माहिती का, लांडग्याचं सोंग घेता, लबाडपणाचं एक सोंग घेता. अरे आम्ही किती चांगले आहे. काय यार, तुम्ही तुमच्यासारख्या हरामखोर लोकच नाही आहे. तुम्ही तुमच्या जातीवर कलंक आहे. कारण की माझे मित्र पण आहे, माझ्या गावात पण आहे आहेत तुमच्या समाजाचे लोक आणि तुमचे पाहुणे पण आहे चिखलीमध्ये, ते पण आम्हाला माहिती आहे. त्यांच्याबद्दल काहीच दुमत नाही आहे. पण यशराज हॉटेल mehkar बायपासवरती आहे बरं का. औरंगाबाद जो आपला सॉरी संभाजीनगर जो बायपास आहे तिथं हॉटेल आहे यशराज हॉटेल. व्यवस्थित ध्यान करून ठेवा. या हॉटेलमध्ये शक्यतो जाणं टाळा मित्रांनो, तुमच्या पाया पडतो. अरे इतका नीच माणूस आहे, अहो माझे पैसे नाही दिले, मिस्त्रीचे नाही दिले, तो प्लायवूडवाला आला त्याला पैसे नाही दिले, पुन्हा फडचे म्हणजे सगळेच सगळेच सगळे. अरे किती खाणार आहे हे परिवार हा अख्खा ह्यांच्या. अरे हे करतात काय नेमकं मला तेच समजत नाही यांचं बरं का. मी सगळ्यांचे फोटो बिटो पण टाकतो, कामाचे पण फोटो टाकतो. काम एकदम भारी झालं मित्रांनो, पण नीतिमत्ता फिरलेली आहे माणसाची. काम संपलं की मला तर वाटतं की काम संपलं की लोकं फोन उच उचलत नाही. म्हणजे नेमकं काय आपण पाप करतोय, त्यांच्यावर विश्वास ठेवणं हा हे हे आपलं चुकतंय का काय होतंय रामजाने. जय हिंद, जय महाराष्ट्र. यशराज हॉटेल नाव लक्षात ठेवा. यशराज हॉटेलमध्ये कधीही कोणी जाऊ नका, तुमच्या पाया पडतो बाबा. यशराज हॉटेल mehkar, यशराज हॉटेल mehkar चोर लोकांचं हॉटेल आहे. चोर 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 लोकांचं हॉटेल आहे यशराज हॉटेल. त्या हॉटेलमध्ये जाऊच नका. एक जी बायपासवरती आहे आणि आम्ही जे बनवलेलं आहे नवीन बी एस के समोर, त्याच्यात तर जाऊच नका. एकदम मूर्ख म्हणजे दलिंदर लोक आहे, दलिंदर. दलिंदर म्हणजे शिव्या नाही आहे माझ्याकडे त्यांना देण्यासाठी, कारण की सगळ्यात घाणेरडे जे शिव्या असतील त्यांची, त्या शिव्यांची सुद्धा लायकी नाही आहे ह्या शिव्या यांना द्यायची. म्हणजे इतके मादरचोद लोक आहे हे. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.